जिल्हा परिषद सदस्यांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात पार पडला. या सोडतीत अनुसूचित जाती प्रवर्गासाठी दहा जागा, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी एक जागा महिलामध्ये, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी ओबीसीमध्ये अठरा जागा महिलांसह आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी एक एकोणचाळीस जागा महिलांसह प्रवर्गासाठी एकोणचाळीस जागा आरक्षित करण्यात आल्या. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद ओबीसीसाठी राखीव ठरल्याने ओबीसीच्या अठरा गटांमध्ये चुरस वाढणार आहे. सोडतीचा कार्यक्रम पाच वर्षीय नित्या रविराज नष्टे या बालिकेच्या हस्ते चिट्टा काढून पार पडला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शते पारदर्शकपणे आणि यशस्वीपणे पार पडली. आरक्षण सोडतीची कारवाई सुरळीत पार पाडण्यासाठी उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, तहसीलदार श्रीकांत पाटील, नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशीमठ, सहाय्यक महसूल अधिकारी दीपक ठेंगल व अनेक व्यक्तींनी यात योगदान दिले. तसेच महसूल सहाय्यक प्रताप काळेल, पुष्पा साखरे व अनेक लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता.